त्या संपामध्ये आमचे मान्य गुलाब भाऊ यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं आणि इतर काही विरोधी पक्षवाले नेते आले होते, त्यांनी सी फक्त आम्हाला आश्वास आश्वासनं दिली, त्यांनी काही आम्हाला मदत केली नाही की बा तुम्हाला कामावर घेतलं का नाही घेतलं. आणि आम्ही तीन महिने घरी होतो, तर तुम्हाला बा काही काम भेटलं का नाही घेतलं भेटलं की बा परत अजून तुम्हाला पगार भेटला का नाही भेटला, तुम्ही तीन महिने काही खाल्लं का नाही, काय केलं काय केलं. पण आम्ही मान्य गुलाब भाऊ यांचे सुपुत्र मान्य विकी भाऊ यांना आम्ही भेटून स्वतः मॅनेजमेंट कंपनीची मॅनेजमेंटशी बोलून की यांना ताबडतोब लवकर लवकर कामावर घ्या, कारण की आमच्या जागेवरती नवीन त्यांनी पोरं भरून घेतली होती आणि आज आमचे एवढे दिवसापासून आम्ही काम करत होते, त्याच्यावर सगळं पाणी फिरून गेलं होतं. शेवटी आम्ही विकी भाऊ व मान्य गुलाब भाऊ प्रताप भाऊ यांना विनंती करून आम्ही परत त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला परत त्यांनी कामावर घेतलं आणि आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत.
आम्ही सर्व कंत्राटी कामगार गुलाब भाऊंचे समर्थक म्हणून आज इथे जमलेलो आहेत. आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे सर्वांचा.
आम्ही हिताची ऑप्टो सिस्टीम येथील कामगार असून आमच्यासाठी गुलाबराव पाटलांनी खूप काही चांगले कामं केले. मी स्वतः तीन महिने घरी होतो, दादांमुळे मी आज कामाला लागलेलो आहे. असेच भरपूर कामगार आहे आमचे की जे दादांच्या सांगण्यामुळे कंपनीत कामाला लागले.
संपाच्या काळात आम्ही दीड ते दोन महिने घरी राहिले. त्यावेळेस आम्हाला कुठलंच हे कामावर घ्यायला कोणी तयार नव्हतं. त्यावेळेस आम्ही भाऊंकडे गेलो, त्यांचे त्यांना सांगितलं की आमच्या असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि आम्हाला कामावर घेतलं.
गुलाब बुये हक्काचे माणसं आहेत. केव्हाही रात्री बेरात्री फोन केला तर गुलाबभाऊ फोन उचलता आणि केव्हाही सुखदुःखामध्ये सामील असतात.
भाऊंबद्दल सांगायचे म्हणजे नुसतं कंपनी पुरतं मर्यादित नाही भाऊंची मदत, बाहेर गावाला सुद्धा मदत आहे. अर्ध्या रात्री आपण फोन केला कोणत्याही कामासाठी तरी भाऊ एका मिनिटात काम करता आमचं.
हा मग बाहेर लागेल कोणी बोली नाही.
त्यामुळे भाऊंना शंभर टक्के आमच्याकडून फुल पाठिंबा आहे.
मला संपाच्या काळामध्ये खूप मदत केली, चांगला पाठिंबा दिला आणि सर्व सहकार्य केला. त्याच्यामुळे आम्ही आज कंपनीत रुजू आहेत. त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप अभिनंदन आहे गुलाब भाऊमुळे.
भाऊंनी आमच्या गावासाठी झुरखेडा येथे रस्ता नव्हता, रस्ता मंजूर केला. पाणी नव्हतं, निमोरा ते झुरखेडापर्यंत पाण्याची पाईपलाईन मंजूर केली, पाण्याची टाकी बनवली, असे बरेच काही कामं केले. महादेव मंदिरांचे कामं केले. भाऊंनी राजकारण नसून सहकार्य केले गावाचे. भाऊंचे आम्ही बहुत काही आभारी आणि कंपनीचे पण बहुत सहकार्य केलेले, त्याच्यामुळे आम्ही भाऊंचे आभारी आहे.
आमचा जाहीर पाठिंबा गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमचा समर्थन गुलाब भाऊ, गुलाब समर्थन आमचा जाहीर पाठिंबा, आमचा जाहीर पाठिंबा। गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणे येणार नाही, कोण म्हणे येणार नाही. आमचा जाहीर पाठिंबा, आमचा जाहीर पाठिंबा. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.